कारण आपल्या एका गाडीमुळे बाकीच्या गाड्या या ठिकाणी थांबलेल्या आहेत. एक शिस्तबद्ध मैदान आणि मैदानातील एक्केचाळीस सुटण्यासाठी सज्ज होतोय. सुटला. बऱ्याच विश्रांतीनंतर या मैदानातील एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये सुंदर अशा सात गाड्या पळतोय. कोण होतोय सेमीला पात्र? आड्याल सुंदर अशी गाडी पळतोय, ज्याला बॉस म्हणून संबोधलं जात असा सुंदर आणि शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या. गट क्रमांक एक्केचाळीस चा निकाल, निकाल आणि निकाल. एक्केचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पाली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या आत्ताच दुखापतीवरती आजारपणावरती मात करून परत एकदा घिस्ता घातला आणि छकड्यात पाय.